जसं की तुम्हाला माहीत असेल, आपण वेगवेगळे चटण्यांचे प्रकार बघतोय. तर अ, त्यामध्ये अ, दहा भाग झालेले आहेत. दहा एपिसोड आपण केलेले आहेत वेगवेगळ्या चटण्यांचे प्रकार. कांद्याचं करमणं केलं आहे, तिखमिठलं केलं आहे, कैरीच्या चटण्याचा कैरीचा छुंदा केला आहे, पायनॅपलचा छुंदा केला आहे. असे खूप सारे प्रकार आपण केलेले आहेत आणि हीच सिरीज आपण कंटिन्यू करतोय. तर काही मंडळी जॉईन होत आहेत. मंडळी जॉईन झाली, थोडं वाट बघू आपण आणि मग सुरू करूयात. परत कैरीपासून केलेला तुमच्या आवडीचा पदार्थ कुठला कमेंट करून कळवा आणि भारतातल्या कुठल्या भागातून तुम्ही हे व्हिडिओ बघताय ते नक्की कमेंट करा आणि कोणाला काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. तर हे आपलं नवीन चॅनल आहे मधुराज रेसिपी फूडी. सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. इथे ना कमाल असे वेगळे वेगळे व्हरायटी तुम्हाला व्हिडिओज बघायला मिळतील, ज्या विस्मरणात गेलेले पदार्थ आहेत. आज आपण कैरीचाच असा मस्त एक चटपटीत पदार्थ करणार आहोत. येस, किती मंडळी जॉईन झाली आहेत हे बघूयात, म्हणजे मग आपण सुरू करूयात. येस, सो तुम्हाला कुठला कुठला हां येस, लोक जॉईन व्हायला लागलेले आहेत. माझ्याकडे फोन नाही आहे दुसरा, त्यामुळे लॅपटॉपवर मला मॅनेज करावं लागतं आहे आणि बिहाइंड the phone मनस्वी आहे आज. <laughs> आज टीममधलं कोणीच अवेलेबल नव्हतं, त्यामुळे आज मनस्वी काम करते. It's Madhuri Rangoli. Hi ma'am, good afternoon. कैरी कांदा चटणी, गूळ मेथी पूड हिंग फोडणी करून सोलापूर साईडला मी करते नेहमी, टक्कू पण छान असतो. कांदा kairichi chutney सेम तुम्ही जसं म्हणालात सेम रेसिपी मी गेल्या आठवड्यात लाईव्हमध्ये पोस्ट केली. सो kairi chutney by Madhura's recipe यूट्यूबवर सर्च करा, तुम्हाला सगळे व्हर्जन्स बघायला मिळतील. भावनाजी पाटील जळगाव, हाय. सर काही प्रश्न असतील तर नक्की कळवा. तुम्ही कुठून कुठून बघताय तेही सांगा. येस, कैरीची आंबट गोड चटणी म्हणजे कैरी नावच म्हणलं ना की असं तोंडाला पाणी सुटतं. ओमकार भाऊ ऑफिशियल, मॅम तुम्ही टू टायर केकची रेसिपी, मी ऑलरेडी रेसिपीज खूप केकच्या पोस्ट केल्यात. डोरेमॉन केक केला होता, त्याचबरोबर डॉल केक केला आहे. केक बाय मधुराज रेसिपी यूट्यूबवर सर्च करा, सगळ्या केकच्या रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील. आरतीजी तावडे, नमस्कार मधुरा, कशी आहेस? तुझ्या रेसिपी खूप सोप्या टेस्टी असतात. Thank you.
जई अधिकारी, मस्त मी पोह्याचे पापड करून बघितले, मस्त झाले. अगदी तू सांगितलं. Thank you so much. आणि हे आपण घरी केलेले पोह्यांचे पापड असतात ना, याला आहे ना तो पापड खायचा एक टिपिकल वास असतो ना, तो अजिबात येत नाही. फार सटल हे पोह्यांचे पापड होतात, जे घरी मी तुम्हाला प्रमाण सांगितलं त्या प्रमाणात केले तर. शमीरा अ, मल्याणकर, आंबे डाळ पण दाखवा ना. कैरीची डाळ बाय मधुरा यूट्यूबवर सर्च करा. आंबे डाळ, कैरीचं पन्हं या सगळ्या रेसिपीज खूपदा पोस्ट केल्यात. तुम्हाला लाईव्ह बघायचं असेल तर नक्की अ, चैत्रा गौर सुरू झाली ना की त्या लाईव्हमध्ये दाखवेल मी नक्की कैरीची डाळ. श्री पद्मावर टोकरी चाट नक्की ट्राय करेल. सो आणखी काही मंडळी जॉईन होत आहेत, ते जॉईन झाले की मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. It's Madhuri रांगोळी. कैरीची वाटली डाळ चैत्र गौरीच्या हळदी कुंकू वेळी बनवतो आम्ही. आम्ही पण बनवतो पन्हं, वाटली डाळ आणि भिजवलेले चणे. जाऊ दे आता. <laughs> अफलातून कॉम्बिनेशन होतं हे. प्रसादासाठी हे आवर्जून दिलं जातं चैत्रा गौरला. सो मी अ, नक्की प्रयत्न करेल. ऑलरेडी पोस्ट केल्यात आंबे डाळ, कैरीची डाळ बाय मधुराज रेसिपी सर्च करा, पन्हं बाय मधुराज रेसिपी सर्च करा. ताई मी तुमच्या सर्व रेसिपी बघते. Thank you so much. Bhavnaji Patil. Meghaji Harmalkar, hi ताई, how are you? तुमच्या सर्व रेसिपी मस्त असतात. मी तुमच्या सर्व रेसिपी ट्राय करते, मस्त होतात. Thank you so much. मनस्वीचा हात दुखायला सुरुवात झाली, पण काही मंडळी जॉईन होतात. येस, जॉईन झालेले आहेत, तरी आणखी एक दोन मिनिट मनस्वी वाट बघूयात. <laughs> दुधी भोपळाचा हलवा नक्की ट्राय करेल पोस्ट करायचा. विशालजी वानखेडे. तरी पण मी ऑलरेडी ही रेसिपी पोस्ट केली आहे, खूप जुनी आहे. दुधी भोपळा हलवा, हलवा बाय मधुरा रेसिपी सर्च केलं ना, जुन्या म्हणजे अ, अगदी दहा वर्षांपूर्वी जरी म्हटलं तरी चालेल. दोन हजार बारा का अकरा साली मी पोस्ट केली आहे दुधी भोपळा हलवा अमेरिकेत असताना. तो हलवा बाय मधुरा रेसिपी यूट्यूबवर सर्च करा, नक्की तुम्हाला रेसिपी मिळेल. आणि येस, पुन्हा एकदा दाखवायची नक्की प्रयत्न करेल. काल दाखवलेल्या रेसिपीमध्ये कुठले तांदूळ वापरायचे? शक्यतो आंबेमोहर. खांडवीला आंबेमोहर तांदळाचा जो स्वाद येतो, किंवा मग बासमती. इंद्रायणीचं काय होईल ना, इंद्रायणीची जरा चिकट किंवा लगदा अ, ती खांडवी होईल, त्यामुळे शक्यतो आंबेमोहर किंवा सुवासिक जो बासमती असतो तोही चालेल. तुमच्या रेसिपी मस्त असतात, मी ट्राय करते. भाजी कशी निवडावी हा व्हिडिओ पण छान होता. Thank you so much Nayanaji. Madhura पाहिजे असेल तर काय सर्च करा, अनिताजी विचारते. <laughs> मधुरा पाहिजे असेल तर मधुरा सर्च करा. <laughs> शाहीनजी मुजावर प्लीज ताई diet food recipe. Diet food recipe खूप साऱ्या पोस्ट केल्या. Salad by Madhura's recipe, soup by Madhura's recipe. सूपचं तर झिरो ऑइल सूपच्या रेसिपीज मी पोस्ट केल्या आहेत, पण ते इतके दाटसर आणि क्रीमी सगळे सूपचे प्रकार आहेत आणि इतकं अफलातून त्याचं गार्निशिंग केलं आहे. So soup by Madhura's recipe यूट्यूबवर सर्च करा, बघायला मिळेल. आज मी kairichi chutney दाखवते. ही सिरीज आपण कंटिन्यू करतोय. चला आता बऱ्यापैकी मंडळी जॉईन झालेली आहेत. आता आपण रेसिपीला सुरुवात करूच यात, पण तरी अजून एखाद मिनिट थांबूयात. पण त्याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. आणि इथे आपले ना मधुराज रेसिपीचे छानपैकी मेजरिंग कप आणि स्पूनचा सेट आपण आणलेला आहे खास तुमच्याकरता. Madhura's recipe club dot com या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ऑर्डर करू शकता. ऑनलाईन ऑर्डर करणं शक्य नसेल, काही प्रश्न असतील तर तुम्हाला काही विचारायचं असेल तर हा तुम्ही आहे ना व्हॉट्सॲप नंबर देते खाली, व्हॉट्सॲप नंबरला जाऊन बघू शकता किंवा ऑर्डर करू शकता. चला तर आज जसं की टायटल तुम्ही वाचलं असेल, कैरीचं आपण पंचामृत करतोय, कच्च्या कैरीचं पंचामृत. पंचामृत खूप साऱ्या प्रकारे केलं जातं. पेरूचं पंचामृत असतं, मिरचीचं पंचामृत असतं, कारल्याचं पंचामृत करतात. तर आज आपण कैरीचं पंचामृत करतोय. बरं, कायरस आणखी हा एक प्रकार असतो, जेव्हा पंचामृत पाणी घालून सरसरीत केलं जातं, जास्त पाणी घालून, म्हणजे ते आपण सरबतासारखं पिऊ शकतो, त्याला कायरस असं म्हणतात. पंचामृत चटणीसारखी त्याची कन्सिस्टन्सी असते, तर कायरस एकदम सरसरीत म्हणजे पन्ह कसं असतं तसं आपण ते पिऊ शकतो. तर आता इथे कढईत तेल गरम केलंय, थोडं गरम होतंय आणखी तेल. यामध्ये जाईल मोहरी. मोहरी छान तडतडली पाहिजे, म्हणजे त्याचा जो स्वाद आहे, सुवास आहे तो छान दरवळतो. थोडं हीट वाढवते मी. येस, मोहरीबाई नाचायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये सुक्या खोबऱ्याचे काप, हिंग, कढीपत्ता आणि हे छान मिसळून घेऊया. आणि यासोबतच हिरवी मिरची देखील घालूया, थोडेसे हिरवी मिरचीचे काप. आता ह्या खोबऱ्याला ना, खोबऱ्याच्या कापला हलकासा तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं. हे बघा, खोबरं छान असं तांबूस रंगावर परतून झालं की गॅस बंद केला तरी चालेल या स्टेजला, का ते पुढे सांगते. आता या स्टेजला यामध्ये घालूयात भाजलेला शेंगदाण्याचा कूट, तिळाचा कूट, भाजलेले तीळ असे कुटून घेतलेत. आणि आता इथे हा आहे कैरीचा पल्प. इथे काय केलंय, दोन कैऱ्या घेतल्या. या कैऱ्या जसं पन्ह्यासाठी आपण करतो की नाही त्याला चीर पाडली आणि कुकरमध्ये दोन शिट्ट्या काढल्या आणि नंतर त्याचा पल्प आपण काढून घेतला. आता ही फोडणी करपू नये म्हणून मी गॅस बंद केला होता. आता गॅस पुन्हा सुरू करते. पुन्हा सांगते, आपण कैरीचं पंचामृत करतोय. दोन कैऱ्या स्लिट करून कुकरमध्ये दोन शिट्ट्या काढून घेतल्या, त्याचं साल आणि पल्प काढून घेतले आणि छान अशी खमंग फोडणी पण केली. आता हा कैरीचा गर घालूयात. वा, यामध्ये गूळ घालायचा आवडीप्रमाणे. त्याचसोबत लाल तिखट, गोडा मसाला, चवीपुरतं मीठ हे देखील घालून मिसळून घ्यायचं. आता यामध्ये ना पाण्याचा अंश आपण अजिबात घालणार नाही आहोत. पाणी नाही घातलं त्यामुळे ना हे पंचामृत टिकायला छान मदत होते. बघा, सुरेख रंग आलाय आणि गुळाचं प्रमाण कमी जास्त अर्थातच करू शकता. आता हे छान एकत्र शिजवून घ्यायचं. कैरी कितपत आंबट आहे त्या प्रमाणात, पण हे खूप गुळमट नसतं. कायरस किंवा पंचामृत आंबट गोडच असतं, त्यामुळे खूप कण असा गुळ घालायची अजिबात गरज नाही आणि पाण्याचा अजिबात यामध्ये वापर नाहीये, त्यामुळे हे टिकायला पण छान टिकतं. म्हणजे फ्रीजमध्ये असं जरी ठेवलं तरी तुम्ही वर्षभर देखील हे खाऊ शकता, अजिबात खराब होत नाही. रूम टेम्परेचरवर म्हणाल तर एक तीन चार दिवस छान टिकेल, पण फ्रीजमध्ये जर तुम्ही ठेवलं तर हे सहज खूप दिवस टिकेल. आता हे आणखी चार पाच मिनिटं म्हणजे तुमच्यासोबत गप्पा मारते तोवर शिजू देऊयात. आणि अजून नवीन चॅनल आहे मधुराज रेसिपी फूड, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. येस, बरीच मंडळी जॉईन झाली आहे, पण रेसिपी झाली की <laughs> रेसिपी झाल्यावर तुम्ही जॉईन केलं. एनिवे, जी नवीन मंडळी जॉईन झाली आहे त्यांच्याकरता म्हणून सांगते, आपण इथे ना कैरीचं पंचामृत केलं आहे. आता हे एकदम पातळ केलं, यामध्ये जर गरम पाणी घालून सैल केलं तर तो झाला कायरस. इथे केलंय कैरीचं पंचामृत. पंचामृत मिरचीचं असतं, पेरूचं करतात, कारल्याचं करतात, तर आपण इथे हे कैरीचं सीझनमध्ये कैरी आहे म्हणून कैरीचं करतोय.
काय केलं यामध्ये, तेल गरम केलं, मोहरीची फोडणी घातली, मोहरी, हिरवी मिरची, हिंग, कढीपत्ता. खोबऱ्याचे काप छान तळून घेतले. ते काप तळून झाले की गॅस बंद करायचा. दोन कैऱ्या स्लिट करून कुकरमध्ये दोन शिट्ट्या काढून घेतल्या. कैरी थंड झाली की त्याचा पूर्ण गर काढून घ्यायचा आणि हा गर घातलाय, गोडा मसाला, लाल तिखट, मीठ आणि गूळ असं सगळं घालून हे एकत्र रटरट शिजवून घेतलंय. हे बघा, हे छान एकत्र शिजतंय. वाह, कमाल. अजून थोडं शिजवूयात. जोवर याला छान अशी चकाकी येत नाही ना तोवर हे शिजवून घेऊयात. कुकिंग शिकण्यासाठी कुठून आणि कशी सुरुवात करावी? कुकिंग शिकण्यासाठी अगदी साधं वरण भात लावण्यापासून सुरुवात करा. बेसिक कुकिंग शिका. काय होतं ना, सुरुवातीलाच जर तुम्ही बिर्याणी करायचं ठरवलं किंवा केक करायचं ठरवलं आणि ते नीट नाही झालं तर नाराजी होते. त्यापेक्षा लहान लहान पदार्थ, अगदी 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 माझ्या आवडीचा पदार्थ पहिला जो किचनमध्ये केला पाहिजे तो म्हणजे प्रसादाचा शिरा. तिथून जो कॉन्फिडन्स बूस्ट होतो ना तो दुसरा कुठलाच पदार्थ करून नाही होणार. त्यामुळे तुम्हाला जर कुकिंगचा श्री गणेशा करायचा आहे ना, मस्त प्रसादाचा शिरा करा. सगळे अगदी आवडीने खातात आणि कोणी नावं देखील ठेवणार नाही. Mouth watering recipes, Vaishaliji Chiplunkar, thank you. Hi दीदी, मी कोकणात आहे, ही रेसिपी करून बघेल, नक्की बघा. सो पुन्हा एकदा नवीन चॅनल आहे, सबस्क्राईब केल्यास सबस्क्राईब करा आणि इथे तुमच्याकरता हे मधुराज रेसिपीचे मेजरिंग कप आणि स्पूनचा सेट अवेलेबल केलेला आहे. मधुराज रेसिपी क्लब डॉट कॉमवर जाऊन तुम्ही ऑर्डर करू शकता. तिथे जाऊन ऑर्डर करणं नसेल शक्य तर व्हॉट्सॲप नंबर देते, तिथे जाऊन देखील ऑर्डर करू शकता. आणि इथे बघा, हे बोलता बोलताय ना आपलं kairicha panchamrut देखील तयार झालंय. वाह, रंग बघा काय सुरेख आलाय, कन्सिस्टन्सी जबरदस्त आली आहे आणि मस्त शिजलंय, गूळ विरघळलाय, सगळं एकजीव झालंय. आता हे चला सर्व करून पण दाखवते. डावीकडे काय वेगळं वेगळं खायला करायचं हा प्रश्न पडत असेल तर हे kairicha panchamrut नक्की करून बघा, कमाल लागतं आणि मुख्य म्हणजे करायला अगदी सोपं आहे, फटाफट तयार होतं.
गरम गरम आहे, थंड झालं की बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये स्टोअर करा. बरं, कैरीपासून केलेला तुमच्या आवडीचा पदार्थ कुठला कमेंट करून नक्की कळवा. आणि महाराष्ट्र काय, भारत काय, भारताबाहेरून कुठल्या देशातून तुम्ही हे व्हिडिओ किंवा लाईव्ह रेसिपी बघतात कमेंट करून नक्की कळवा. हा हा तर असेच भरपूर चटण्यांचे प्रकार मी पोस्ट केले. चटणी बाय मधुराज रेसिपी सर्च करा, बघायला मिळतील. तिखमिटलं, कैरीचा छुंदा, कैरीचं मेथांबा आहे, कैरीचं कांदा kairichi chutney आहे, तिखमिटलं आहे, असे वेगवेगळे म्हणजे खूप वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्यांचे पोस्ट केले आहेत. शेवग्याच्या पालांची चटणी आहे, तिळकूट आहे, तीळ मिरचीचा कूट, त्याची देखील चटणी पोस्ट केली. सो नक्की चेक करा. चला तर मग रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात उद्या आपल्या याच नवीन चॅनलवर मधुराज रेसिपी फूडीवर नवीन रेसिपीसोबत. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.